नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा अब्जाधीशाच्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत ज्याने जगामध्ये केवळ खळबळ उडाली नाही तर संपत्ती म्हणजे नेमकं काय आणि वारसा नेमका खरोखर कोणाचा असतो या प्रश्नांची नवीन मांडणी केली आहे. हे प्रकरण आहे टेलिग्राम ऍप्लिकेशनचे संस्थापक पावेल दुरोव यांचं. त्यांच्या नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमुळे ते जगभरात चर्चेचा विषय बनले आहेत. पावेल दुरोव हे नाव जगभरामध्ये तंत्रज्ञान आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या एका तरुण विचारी आणि थोड्या अनोख्या अब्जाधीशाचं मानलं जातं. त्यांनी ले पॉइंट या फ्रेंच मासिकाला दिलेल्या मुलाखतीमध्ये खुलासा केला की त्यांनी स्वतःचं मृत्यूपत्र तयार केलं आहे आणि त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये एक अनपेक्षित तर एक मोठा निर्णय नोंदवण्यात आला आहे. पावेल दुरोव यांनी ठरवलं आहे की त्यांनी आयुष्यभर मिळवलेली जवळपास 20 अब्ज डॉलरची मालमत्ता म्हणजे जवळपास 1.67 लाख कोटी रुपये ही संपत्ती ते 12 वेगवेगळ्या देशांमध्ये स्पर्म डोनेट करून जन्मलेल्या 100 मुलांमध्ये वाटून टाकणार आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. पावेल दुरोव हे गेल्या 15 वर्षांमध्ये स्पर्म डोनेट करण्यास सुरुवात केली होती आणि त्यातून त्यांना 100हून अधिक मुले जन्माला आली आहेत आणि ही मुले 12 वेगवेगळ्या देशांमध्ये राहतात. आणि विशेष बाब म्हणजे हे डोनेशन एखाद्या वैद्यकीय किंवा प्रयोगात्मक कारणासाठी नव्हे तर त्यांच्या एका मित्राला मदत करण्याच्या हेतून सुरू झाली होती आणि तेव्हापासूनच त्यांनी हा निर्णय सतत पुढे चालू ठेवला. पावेल दुरोव म्हणतात की ही सर्व मुले माझ्यासाठी माझ्या स्वतःच्या मुलांसारखीच आहेत, मग ती माझ्या जोडीदारापासून जन्मलेली असोत किंवा स्पर्म डोनेशन पासून. आणि या विधानामुळेच त्यांच्या विचारसरणीचा अंदाज येतो. पण दुरोव यांचे हे निर्णय इथंच थांबत नाहीत, तर त्यांनी आपल्या 100 मुलांना प्रत्येकी 1670 कोटी रुपये देण्याचं ठरवलं आहे. पण त्यामागे एक अट देखील आहे आणि या अटीप्रमाणे ही सर्व मुले पुढील 30 वर्षापर्यंत त्यांच्यावर मिळालेल्या संपत्तीचा उपयोग करू शकणार नाहीत. आणि हा विचार काहीसा Steve Jobs, Elon Musk, Bill Gates यांच्यासारख्या उद्योजकांप्रमाणेच आहे, जे आपल्या मुलांना कोट्यवधी रुपयाची संपत्ती असून देखील स्वतः काहीतरी करून दाखव असा मूलमंत्र देतात. पावेल दुरोव यांचं देखील मत तसंच आहे. ते आपल्या वारशांमध्ये केवळ पैसा नको तर मूल्य आणि प्रयत्नांची जाणीव हवी. या संपत्तीच्या वाटपाबाबत आणि मृत्यूपत्र तयार करण्याबाबत त्यांना विचारलं असता दुरोव यांनी सांगितलं की ते स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी काम करतात आणि त्यामुळे त्यांनी जगामध्ये काही शक्तिशाली देशांची शत्रू बनवला आहे आणि त्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेची ग्वाही नसल्यामुळे त्यांना लवकरच मृत्यूपत्र तयार करून या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे लिहून ठेवल्या आहेत. त्यांनी आणखीन एक बाब अजूनच अधोरेखित केली, ते म्हणजे टेलिग्राम हे त्यांनी निर्माण केलेलं ऍप आणि त्यांच्या मृत्यूनंतर देखील कोणीही खाजगी मालकाने हे चालवू नये. टेलिग्राम पुढे जाईल तर ते एक ना नफा ना तोटा तत्वावरती चालणाऱ्या संस्थेमार्फत, म्हणजेच या प्लॅटफॉर्मवरती कोणीही व्यावसायिक फायद्याच्या उद्देशाने मालकी मिळवू शकणार नाही आणि हे त्यांचं प्लॅटफॉर्म संदर्भाचं भावनिक आणि सामाजिक दायित्वही अधोरेखित करतं. काही लोकांनी त्यांच्या निर्णयाचं कौतुक केलं तर काहींनी मात्र केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी आहे असं म्हटलं. पण दुरोव यांच्या जीवनशैलीवरती एक नजर टाकली तर ते एखाद्या पब्लिसिटी स्टंटपेक्षा अधिक खोलवर आणि वैचारिक पातळीवरती घेतलेला निर्णय वाटतो. शेवटी संपत्तीचा उपयोग केवळ श्रीमंती दाखवण्यासाठी न करता समाजाला काहीतरी देण्यासाठी करत असतो. पावेल दुरोव यांचा हा निर्णय एक जिवंत उदाहरण आहे की त्यांनी केवळ त्यांच्या मुलांसाठीच नाही तर एका वेगळ्या विचारांच्या पिढीसाठी देखील एक आदर्श ठेवला आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला या मला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.